एखादं मोठं आंदोलन यशस्वी होण्यासाठी फक्त जमाव पुरेसा नसतो, त्यामागे एक शिस्तबद्ध रचना, नियोजन आणि जबाबदार मंडळींचं जाळं गरजेचं असतं. तर आता मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठं आंदोलन उभा केलंय. पण हे आंदोलन उभा करण्यामागे फक्त एकट्या मनोज जरांगे पाटील यांचा नाही, तर त्यांना साथ देणाऱ्या 8 जणांचा यात मोलाचा वाटा आहे, ज्यांच्यामुळे आंदोलन उभा राहिलंय. तर जरांगे पाटील यांच्या मागे उभे राहणारे ते 8 जण नक्की कोण आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मराठा समाजाच्या आंदोलनाला दिशा देणाऱ्या अष्टमंडळाबद्दल बघितलं तर या मंडळातील सदस्य आणि त्यांच्या कामकाजाची सविस्तर माहिती पाहणार आहोत. आंदोलनाची गाडी सुरळीत चालावी यासाठी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत. या जबाबदाऱ्या कोणाकडे आहेत आणि त्या कशा पद्धतीने पार पडतात हे आपण जाणून घेऊ. सर्वात आधी श्रीराम कुरणकर यांच्याबद्दल सविस्तर बघितलं तर कुरणकर हे अत्यंत विश्वसनीय व्यक्तिमत्व मानले जातात. शिवबा संघटनेपासून त्यांनी आपला प्रवास सुरू केला असून प्रशासकीय काम, मंत्र्यांशी संपर्क साधणं, सरकारकडे आंदोलनाची मागणी पोहोचवणं ही त्यांची प्रमुख जबाबदारी आहे. महत्वाचे निरोप हाताळणं, अधिकृत कागदपत्र ने-आण करणं हे त्यांनी सांभाळलेलं आहे. आंदोलनाच्या प्रशासकीय बाजूचे खांब म्हणून श्रीराम कुरणकर यांच्याकडे बघितलं जातं. यानंतर येतात दादासाहेब घाडगे. हे अंतरवाली सराटी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष आहेत. दादासाहेब हे सहकारी मित्र आणि आंदोलनातील पाठीशी उभे राहणारे प्रमुख व्यक्ती आहेत. सभांचं आयोजन करणं, लोकांना एकत्र आणणं, जमाव सांभाळणं आणि निर्णय प्रक्रियेत महत्वाची भूमिका निभावणं हे त्यांच्या खांद्यावर आहेत. आंदोलनातील लोकशक्ती टिकवण्यासाठी दादासाहेब घाडगे यांचं योगदान विशेष आहे. तर यानंतर येतात संजय कटारे. गोदाकाठच्या तब्बल 123 गावातील लोक त्यांच्याशी जोडलेले आहेत. इतक्या मोठ्या संख्येनं गावकऱ्यांचा विश्वास मिळवणं ही छोटी गोष्ट नाहीये. आंदोलनातील नियोजन ते व्यवस्थित सांभाळतात. सभा आयोजित करणं, आंदोलनाची आखणी करणं, शिस्त राखणं आणि लोकांमध्ये समन्वय घडवून आणणं हे त्यांचं जरांगे पाटलांच्या आंदोलनातील काम आहे. आणि संजय कटारे यांचा पाठिंबा मिळाल्यानं या आंदोलनाची ताकद 100 पट वाढल्याचं बोललं जात आहे. आता पाहूयात रमेश काळे यांच्याबद्दल. वडिवळा गावचे सरपंच म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र जरांगे यांच्या आंदोलनात त्यांची भूमिका आणखी महत्वाची आहे. ते अंगरक्षकासारखे कठोर सहकारी मानले जातात. प्रमुख नेत्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ते सांभाळतात. मोठ्या जमावात नेत्यांना सुरक्षित ठेवणं, अडथळे दूर करणं हे काम रमेश काळे नेहमी पार पाडत असतात. त्यानंतर बघूयात पांडुरंग तारक. पांडुरंग तारक हे अंतरवाली सराटी गावचे सरपंच आहेत आणि जरांगे पाटलांच्या सभांच्या आयोजनात नेहमी सक्रिय असतात. गावागावातून लोकांना आंदोलनात सहभागी करून घेणं, सभांना वेळेत लोक आणणं, त्यांच्याशी संवाद साधणं या जबाबदाऱ्या ते निभावतात. गाव पातळीवरचा पाया मजबूत ठेवण्याचं काम पांडुरंग तारक करत असतात. यानंतर गंगाधर काकळकुटे.
हे साग पिंपळगाव आंदोलनातून त्यांनी आपली सुरुवात केली. बीड जिल्ह्यातील मनोज जरांगे पाटलांच्या महत्वाचं नियोजन त्यांच्या हातात असतं. जिल्हास्तरीय सभा, आंदोलनाचं आयोजन, कार्यकर्त्यांची जबाबदारी आणि अंमलबजावणी हा त्यांचा विभाग आहे. बीड जिल्ह्यातील आंदोलन यशस्वी होण्यासाठी गंगाधर काकळकुटे हे मुख्य आधारस्तंभ आहेत. तर नारायण शिंदे हे नागझरी गावचे सरपंच. बैठका घेणं, त्यातून निर्णय घेणं, कार्यकर्त्यांना दिशा देणं आणि आंदोलनाचं नियोजन करणं या जबाबदाऱ्या त्यांच्या नावावर आहेत. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना एकत्र करून पुढील पावलं उचलणं यात नारायण शिंदे नेहमी सक्रिय असतात. यात शेवटी येतात ते म्हणजे प्रदीप दादा सोळुंके. जरांगे पाटलांचे राज्यभरातील दौरे आणि सभा यांचं नियोजन ते सांभाळतात. आंदोलन केवळ एका जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण राज्यभर विस्तारावं हे त्यांचं प्रमुख ध्येय आहे. कुठे सभा घ्यायची, कुठे दौरा करायचा, कोणत्या भागात लोकांना एकत्र करायचं, या सर्व गोष्टींचा आराखडा ते तयार करतात. प्रदीप दादा सोळुंके हे आंदोलनाचे राज्यस्तरीय समन्वयक मानले जातात. या सर्व सदस्यांची भूमिका एकमेकांपेक्षा वेगळी असली तरी ते परस्पर पूरक आहेत. म्हणजे श्रीराम कुरणकर प्रशासकीय बाजू सांभाळतात, दादासाहेब घाटगे लोकशक्ती एकत्र करतात, संजय कटारे नियोजन करतात, रमेश काळे सुरक्षा पाहतात, पांडुरंग तारक गाव पातळीवर आयोजन करतात, गंगाधर काकळकुटे जिल्हास्तरीय कार्यक्रम बघतात, तर नारायण शिंदे बैठकांमधून दिशा ठरवतात आणि प्रदीप दादा सोळुंके राज्यभर चळवळ पोहोचवतात. त्यामुळे आंदोलनाची गाडी शिस्तबद्धपणे सुरू आहे. तर हा अष्टप्रधान मंडळ म्हणजे आंदोलनाचा मजबूत पाया असून प्रत्येक सदस्याच्या सक्रियतेमुळे चळवळीत बळ मिळतं. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.